मीठ देऊ काकू म्हणे?
बस बस बस, झालं मीठ खा खारट लय मोठं कशाला. म्या का वांग. हो.
का वांग खाल्लं?
मग काय खायचं? हा, घरात आणतच नाही त्या मी. खात नाही पोरं. मागे म्हणे आम्ही खातच नाही आता.
नंदाई, हे काच्या रोट्याच आहे? कोणत्या पातळ रोट्याच आहे काय?
आणतो.
हातावरच्या पातळ पोळ्या काय म्हणतात त्याला?
पातळी बाटी.
पातळी बाटी.
कुकडेर बाटी.
लय पातळ कला हे ना. पोळ्या तशा होतात तर मग एक जीव लगे.
एक जीव होते.
हा, टोपल्यामध्ये व्यवस्थित चुरल्या जाते, कोपऱ्यामध्ये नाही होत व्यवस्थित.
शिवभोजनावर टोपल्यावर चुरायचं.
बहिणीने काय केलं?
कामाची कडू.
मग आम्ही कडू.
आमच्यासारख्याला येत नाही पातळ पोळ्या गेल्या. तुम्ही बाया पहिले केलेल्या आहे, आता शिकायला सासऱ्याकडून कशा करतो कशा नाही ते. आई, भाजी चांगली झाली का नाही? नंदाई, भाजी कशी झाली?
आपल्याला भाजी आपल्याला ते आवडत नाही पोळ्या.
आवडत नाहीत, पण यायला पाहिजे ना आपल्याला, आलं पाहिजे कधी मध्ये. आपण रसासोबत म्हणजे गौरी आपण नाही खात, पण बरेच लोक खातात. रसासोबत बी पातळ पोळ्या करतात.
हा हा.
प्रत्येक गोष्ट म्हणतात आई आली पाहिजे, पण जे आपण मोबाईलवर पाहतो का, व्हिडिओपेक्षा आपण रीलमध्ये पाहतो का, तेव्हा समजते कसा चूर लागते कसा नाही, कसं कसं त्याला लई एकजीव करावं लागते. करायला लागत नाही का? करायला लागत नाही का? पूर्णाच्या पोळीचा उंडा पाय बरं किती आई पातळ चुरतो आपण. एक तो पूर्णाची पोळीची मऊसूद आहे, एकदम फुटत नाही काही नाही. असं ओबडधोबड चुरू दे, पातळ नको करू, बरं उंड्याची पोळी फुटते का नाही? येतच नाही.
पूर्ण एकाकडे जाते ती पोळी.
हा, पोळी इकडे जाते, तसंच राहते मग ते.
पोळी केली म्हणते पूर्णाची.
आता त्याला ठेवून द्यायचं का? किती वेळ ठेवायचं असं?
बात मिळते असं पातळ केलं तर.
पातळ केला की का? ह्याच्यामध्ये मैदा गिदा टाकायचं काम नसते ना, फक्त गव्हाचं पीठ.
हो.
मग तुम्ही तयार करता का माझ्या मडक्यावर?
तव्यावर.
तुम्ही तयार करता का नंदाई?
ते मडक्यावर करतात.
चल घे.
आण टोपला, आण पोळी ठेवायला.
पोळी ठेवायला टोपला दे काकूला या.
हेच देऊ का?
त्याला पीठ.
ते पीठ लागतं दुसऱ्या परातीमध्ये पीठ दे आणि पेपर टाक खाली, आहे ना? पोळी तुटत नाही का हो काकू? फाटत नाही अशी?
नाही, आता फाटते काही.
पाहू शकता, तव्यावर मस्तपैकी पातळ पोळ्या करणं सुरू आहे काकूच्या.
आता आपल्याला शिकायला लागले छाया.
हो.
काय तर आमच्या गावात मला करून देतात.
करून जाय ना, मला शिकायला लागते.
आमच्या दोघांना बाकी दोघ जण,
उंडा का चुरणं पडते अगो, पातळ चुरायचा का?
हो.
आमच्या चार पाच जण लागतातच किती पोळ्या होय हो.
बोलू काकाला फुगून झालं.
हो बाई.
उभ्या उभ्या करून देतात त्या.
दे ना फुगून त्याला फुगा.
मला नाही फुगवत आहे.
ती गाठ नको मारू म्हणते फुग्याची. धरणं पकडणं असं. इथं पकडणं, इथं इथं. तुझ्यावर टाकायची का पोळी? तुझ्यावर टाकायची?
मग आता कशा भासायचे ते?
भाजते ती.
पाहून आता कशा भाजतात त्या.
एकावर एक किती टाकायचे एकावर एक?
तीन, चार, पाच कसे टाकते.
आपल्या मनावर.
हां.
तीन टाका, चार टाका.
हां.
त्याच्यावर याला तेल जास्त लावायची गरज नसते बापू, का असते गरज?
नाही, तेल नाही जास्त लागत याला.
आणि ते आपण मडक्यावर करतो, त्या मडकं घेऊन मातीचं, त्याच्यावर कशा असतात त्या?
त्या काय सांगा बाई, आम्ही नाही केलं ते.
चल ना, घे ना, जाय ना.
दिवसभर आहे.
हो, झालं.
आणि एक घंटा टाइम आहे तुला, जेव्हा काढायचं तेव्हा काढ, पण मग मला पहिले जेवू दे.
तू वाढ, चल आपल्याला.
तुम्हीच वाढा आणि तुम्हीच द्या मला.
हो, चल घे. तुम्ही जेवण केलं काकू?
हो.
अय, चाल ना बाई.
तू सामान नेऊन तर ठेव, मी आलीच.
हा.
नेतं का त्या रूममध्ये? सगळं तिकडच नेलं मग त्या. आणि इथे बसू ना आपण.
हा.
इथे बसू ना.
हो, इथे.
हो, तिकडे नाही कशाला.
भूक लागली हो वर्षाताई.
हा, रसासोबत बी खायला छान लागतं का नाही?
हो.
रसासोबत मी केल्या होत्या, पण अशा पूर्ण लाटून केल्या होत्या, पूर्ण पातळ पेपर सारखी अशी पोळी लाटली होती.
हो. हं. हं.
आणि एकावर एक अशा तीन टाकून, एकावर एक तीन टाकायच्या, मग एक एक लेअर काढून घ्यायची.
हं.
वर्षाताई.
बोला.
चला.
हा, आली. पाहू बी देत नाही, ते शिकू बी देत नाही. काय पाहतो म्हणलं की तिला लई लागली भूक.
अहो, लय मोठं आहे जेवण झालं पण काढा ना.
थांब, जायला पोळी काढून टाकू दे ना. गोलुब्या जेवत नाही का?
बाई मग संध्याकाळी.
थोडंसं खाणं. अहो, तुम्ही नंतर जेवत नाही ना गोलब्या, दोन तीन घास.
नाही. अरे खायचं म्हणजे तेच काय खातील होते, दारू पिऊन पॅक होतील. ते आम्हाला खा लागेल मग.
तुम्ही जेवत नाही म्हणते ना छाया. आता अशा ठेवायच्या का एकत्र? काढायच्या नाही का त्या?
नाही, ते काढायचं काम नाही. घ्या ना मग, खाऊन घ्या ना तुम्ही.
नाही नाही, मी भाकर आवडते मला.
हो का?
तो तर जेवणाचं चिकन, ज्वारीची भाकरी.
अरे रे, फुगाई.
छायाबाई मस्त दनपैकी खात आहे.
बापा इकडे घे, इकडे खेळत होतो तू.
सण तिने हे केलेलं आहे.
बस घंटाभर.
तीन तीन पोळ्याची एक पोळी, एका पोळीमध्ये एक पोळीमध्ये किती खा म्हणजे व्यवस्थित सगळ्यात जेवण होते.
हो हो, देतो बाबा तुम्हाला. घ्या भाजी पोळी भाकर.
भाकरीपेक्षा पोळ्या सोप्या आहेत का नाही बरं? म्हणजे भाकर करतो
आपण करून पाहू, मी पाहतो.
होत नाही आपल्याच्यानं. हात त्याला लय वळाय पाहिजे छाया.
हा.
ते हात एकदम त्याचं वळणी पडलेलं आहे.
डबल काय उंडा मोडला तर चालते ना?
तू मोड आणि ते तूच करजो आखरी लोक हं? एकच घेजो, 50 घेऊ नको.
50 घेऊ नको, त्याला परेशानी करू नको.
ते मग वळत नाही पोळ्याला.
छाया, ते त्याचे त्याला जमते. आपल्या कधी मध्ये थोड्याशा एका म्हणजे थोडासा उंडा वाटीभर घेऊन त्याच्या करून पाहा लागते घरी. तर मी पाहिलं घरी गेल्यानंतर करून.
बापा बाबा.
हात वळते बाई, आपल्याच्याने मोडतेच ते. पाय त्यांचा पाय किती फास्ट मध्ये झाली बी. तू नको करू बेटा, ते आई कल्ला करते.
आईला आपल्या घरी कोणी उतरलं?
ते आई का, ते आई पोळ्या करायला आणि पातळ पोळ्या खायच्या ना.
आता मी अकोल्याला येऊन राहील तुमच्या
आता अकोला येतो म्हणतात ते आई.
येऊ नको, मारून ठेवतो.
बाई बाई, आता मी येतो ना पोळ्या करायला.
घेऊन जा.
थोडी
जा जायच्या घरी हा.
हो.
काय म्हणते? मारते त्याची आपल्या बाबाची मम्मी आहे ना?
का?
हे अकोल्याची मम्मी नाही का माहित तुला?
पाय त्या पोळीचे असं झालं.
हा, बरोबर.
एक पोळी त्यांची तू नाही केलं, वेस्ट केली. ते हात बसला आहे. आपण कसं पोळ्या करतो रोजच्या, आता आपला कसा हात बसलेला आहे, फास्टमध्ये होते. तसे यांना प्रॅक्टिस झालेली होती. आपण करतो म्हणलं का आपल्याला लई सामान चवा लागते.
करायला कोणाच्या घरी जाईल?
धरणावर गेलो की शेडवर मला बाईच्या घरी.
एवढ्याच घ्या, लय मोठं केलं.
एवढ्याच होत्या.
3 किलो, 3 किलो.
आम्ही करतो.
अगं नॉर्मल माणसाचं एका पोळीमध्ये दोन म्हणजे तीन याची एक पोळी आहे, ते एका पोळीमध्ये पगोडभर जेवण होते.
करतो मम्मा.
आणि भाकरी पण सोपं आहे. भाकरीला किती जाळ लागते, लाकडं किती लागतात.
मम्मी करतो.
अरे हा?
थांब, मी देतो तुला. तुला पाहिजेत का?
10 जण.
हे घे हा.
नातो.
10 जण आहेत बाबा, पण जास्त एवढे हे हे करणार नाही जास्त कोणी. त्याच्या आधीच ते ओव्हरलोड होतात.
दे तू का?
नाही हो, तिच्यातले फक्त आपले बाबा चिंटू भाऊ, वावरातले संदीप भाऊ.
हा, घे. ते नको घेऊन माय.
मम्मीला सांगू राजन म्हणते देऊन.
करू नको तू, पचपच नाही करायचं मला.
हा, हे घे बरं, हा कर.
त्या आईचा उंडा खराब होते ना, त्या आई बाबाला पप्पाला. थांब, करून देते ते आई, त्या आईची पोळी. चला उठा, चला चल झोपायचं, चल झोपायचं. छाया, मी सेम ह्या पोळ्या केल्या त्या, पण चपात्या माहिती का लाटल्या होत्या, पूर्ण तेलामध्ये लाटल्या होत्या कोळपाटावर. आणि उन्हाळ्यामध्ये हे रसपोळ्या करत नाही का आपण, त्यासोबत केल्या, पण हातावर केल्या नव्हत्या. मला हातावर कोळपाटावर तेल लावून पूर्ण पातळ पोळी लाटली होती. आणि तीन लेअर टाकल्या होत्या, तीन लेअर एक एक अशा पलटवली होत्या. आणि पण ह्या एकत्र ठेवल्या ना काकू ना, मी एक एक पोळी काढून ठेवली होती फोल्ड करून.
हातावरची पोळीची चव वेगळीच लागते, कोळपटा लाटाच्या पोळी चव वेगळी लागते.
आमचं काय एवढा उंडा केला की बोलवायचं संध्याकाळच्या बाई. तुम्हाला न्या दोन तीन, आम्हाला दोन तीन करून देते आमची बाई. आमचं आम्ही रोजच खाणार आहे. आम्ही असं आई मारते म्हणलं.
नाही, मला शिकायला आता आमच्या आईला पोळ्या येत नाहीत ह्या.
आलीच नाहीत ना अजून आली. तुम्ही कुठे गेलते? जेवू घरी राहिलो आम्ही. कुठे गेलते? फोन वाजू राहिला तुमचा, घरात होता, बाबानेच लावला होता.
हो ना, म्हणूनच मी आली ना. आता जरी आम्ही बनवतो.